यूजीसीच्या समानता नियमांना स्थगिती म्हणजे सामाजिक न्यायाला धक्का, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांचे ट्विट. काल 29 जानेवारी 2026 रोजी सर्वोच्च न्यायालयाकडून यूजीसीच्या समानता नियमांना स्थगिती देणारा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करत असताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी हे ट्विट केले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यूजीसीच्या Promotion of Equity in Higher Education Institution Regulation 2026 या नव्या नियमावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगिती आदेशावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर केलेल्या ट्विटमध्ये हा निर्णय म्हणजे घृणास्पद सार्वजनिक चर्चेला न्यायालयीन पातळीवर दिलेले शरणागतीचे रूप असल्याचे स्पष्ट शब्दात म्हटले आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे की ही स्थगिती घटनात्मक मूल्यांच्या विरोधात असून ती सारगर्भ समानता, सामाजिक न्याय आणि शिक्षणातील लोकशाही प्रवेश या संवैधानिक संकल्पनावर थेट आघात करणारी आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणावर प्रश्न उपस्थित करताना सांगितले की न्यायालयाने या नियमामुळे समाजात फूट पडेल असे म्हटले आहे, तरी भारतीय समाज आधीच जातीय रेषावर विभागलेला आहे. अशा परिस्थितीत ही नियमावली समाजात फूट पाडणारी नसून उलटपक्षी जातीय भेदभावाविरुद्ध संरक्षण देणारी ढाल असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यूजीसीचे हे नियम उच्च शिक्षण संस्थांमधील जात आधारित भेदभाव, संस्थात्मक अन्याय आणि सामाजिक बहिष्कार रोखण्यासाठी तयार करण्यात आले होते. मात्र या नियमांना झालेला विरोध आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेली स्थगिती ही सामाजिक न्यायाच्या लढ्याला मोठा धक्का असल्याचे मत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले आहे. त्यांनी या विरोध आंदोलनावरही कठोर टीका करत समानतेच्या मूलभूत उपाययोजनांना विरोध करणे म्हणजे सामाजिक न्यायाच्या संकल्पनेलाच नाकारणे असल्याचे म्हटले आहे. या प्रकरणाचा संदर्भ रोहित वेमुला आणि डॉक्टर पायल तडवी यांच्या मृत्यूशी जोडत त्यांनी म्हटले की शिक्षण संस्थांमधील जातीय छळामुळे प्राण गमावलेल्या विद्यार्थ्यांच्या स्मृतींना हा विरोध आणि स्थगिती म्हणजे एक प्रकारचा अपमान आहे. अशा हजारो विद्यार्थ्यांनी भोगलेल्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर समानतेसाठीचे नियम थांबवले जाणे हे अत्यंत दुर्दैवी असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. आपल्या ट्विटच्या शेवटी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी हा दिवस दुःखद आहे असे स्पष्ट शब्दात नमूद करत शिक्षण व्यवस्थेतील सामाजिक न्यायाच्या लढ्याला हा निर्णय मोठा अडथळा ठरणार असल्याचा इशारा दिला आहे. Prof.Rajesh Raut, पाक्षिक लोकधारणा.